मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया आपण 7 असे प्रतिबंधात्मक उपाय ज्याच्यामुळे वजन कायम नियंत्रणामध्ये राहील. मित्रांनो, prevention of obesity is the better treatment for obesity. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. 7 जे प्रतिबंधात्मक उपाय आहेत त्याच्यामधला पहिला मेटाबॉलिक रेट वाढवणे, दुसरा शरीरातील स्नायूंचे संवर्धन करणे, तिसरा नॅचरल स्लीप म्हणजे प्राकृत झोप जी 7 ते 8 तासाची पाहिजे, चौथा प्रदूषण टाळा, पाचवा ताणतणाव नियंत्रण, सहावा खाद्यसंस्कृतीला आळा आणि सातवा नेमस्तपणाची सवय, ज्याच्यामध्ये आपण सांगतो सगळं खा परंतु लिमिटमध्ये खा किंवा मर्यादित खा. तर मित्रांनो, या 7 प्रतिबंधात्मक उपायांचा जर आपण अवलंब केला तर आपलं वजन कायम नियंत्रणामध्ये राहील, कंट्रोलमध्ये राहील. या प्रकारच्या अधिक माहितीकरता चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास मित्रांशी अवश्य शेअर करा. धन्यवाद.